नमस्कार, your recipe book आज आपण कोल्हापुरी कटवडा कसा करायचा ते पाहतोय. वेळ न घालवता पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. कटवडा बनवण्यासाठी जो आपण वडा करतोय तर त्यासाठी जे स्टफिंग असतं बटाट्याच्या भाजीचं ते सर्वात आधी करून घेऊयात. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, पाव छोटा चमचा आपल्याला हिंग लागेल, चवीनुसार मीठ आणि इथे मी मिरचीचा ठेचा घेतलाय. 3 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं आणि 4 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेल्या आहेत. 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्याची सालं काढून घेतलेली आहेत. 6 ते 7 कढीपत्त्याची पाने, 1 मोठा चमचा तेल आणि वरून पेरण्यासाठी बारीक चिरलेली कोथिंबीर. भाजीला फोडणी देऊयात. त्यासाठी पॅन गॅसवर गरम करत ठेवलाय. यामध्ये घेतलेलं संपूर्ण तेल घालू. भाजीसाठी तेल खूप जास्त वापरू नका. तेल जर जास्त झालं तर तयार भाजीला वड्याचा व्यवस्थित आकार देता येत नाही. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला तडका तयार करून घ्यायचा आहे. अर्धा चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडली की जिरे घालायचे. जिरे आणि मोहरी चांगले फुलले की यामध्ये घालूयात कढीपत्ता आणि सोबतच घालूयात मिरचीचा ठेचा. मिरची आणि आले लसूणचा कच्चेपणाचा वास जाईपर्यंत म्हणजे अर्धा मिनिट याला परतून घेतलं. आता यामध्ये घालूयात हळद आणि हिंग. हळद आणि हिंग घातल्यानंतर मात्र जास्त वेळ परतायचं नाही, नाहीतर हळद करपून त्याला करपट वास येऊ शकतो. याला छान एकजीव मिसळून घेतलेला आहे. तडक्याचा खमंग वास घरामध्ये दरवळतोय. फोडणी तयार झाली किंवा तडका तयार झालाय, यामध्ये जे उकडून घेतलेले बटाटे आहेत ते आपल्याला हातानेच फोडून घालायचे आहेत. बटाटे शक्यतो चिरून वापरू नका किंवा मॅश करून वापरू नका, हाताने असे तोडून घालायचे म्हणजे भाजीला टेक्स्चर सुद्धा छान येतं आणि वडे खाताना ते अतिशय सुंदर लागतं. चवीनुसार मीठ घालूयात. वरून बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालायची आणि याला मिसळून घ्यायचंय. एखादा मिनिट मी याला हाताने मॅश करत छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. याला हवं तर प्लेट झाकून एखादी वाफ काढली तरी चालेल किंवा आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. याला पूर्णपणे गार करून घेऊ. वड्यासाठी लागणारं स्टफिंग आपलं तयार झाले. स्टफिंग आपलं गार होतंय तोवर आपण कट करणार आहोत. तर त्यासाठी मसाला करून घेऊयात. तर मसाल्यासाठी काय काय साहित्य घेतले ते पाहू. 2 मोठ्या आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. चिरत असताना अगदी पातळ चिरायचे म्हणजे कांदा भाजताना तो व्यवस्थित आणि पटकन भाजला जातो. एक मध्यम आकाराचे टोमॅटो, त्याचे सुद्धा उभे पातळ काप करून घेतलेत. टोमॅटो चिरताना याच्या मी बिया काढून टाकलेल्या होत्या. तुम्हाला हवं तर तुम्ही बियांसहित सुद्धा वापरू शकता. 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं, आल्याचं साल काढून त्याचे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. कटासाठी जो ओला मसाला आपण तयार करतोय तर त्यासाठी एवढं साहित्य आपल्याला लागेल. यानंतर सुका मसाला करतोय तर त्यासाठी इथे 4 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, 2 चमचे पांढरे तीळ. जेवढा आपण सुक्या खोबऱ्याचा किस घेतला असेल त्याचे निम्मा भाग पांढरे तीळ वापरायचे. जेवढं पांढरे तीळ असेल त्याचा निम्मा भाग धने घ्यायचे. अख्खे धने इथं 1 चमचा घेतलेला आहे. जेवढे धने घेतलेत त्याचा निम्मा भाग म्हणजे अर्धा चमचा जिरे वापरायचे. यासोबतच काही खडा मसाला घेतलेले आहेत. 1 इंच दालचिनीचा तुकडा, 3 हिरवी वेलची, 4 लवंग आणि 4 काळी मिरी. काळी मिरी जास्त वापरायची नाही, जर मिरीचं प्रमाण जास्त झालं तर कटाला चरका येतो आणि कट खात असताना तो चरका जाणवतो आणि कट खाऊ नये असं वाटतं. बस इतकेच मसाले आपल्याला लागणार आहेत आणि हे सर्व मसाले आपल्याला भाजण्यासाठी तेल लागेल. गॅसवर इथं एक कढई गरम करत ठेवली. यामध्ये सर्वात आधी घेऊया सुक्या खोबऱ्याचा किस. आता खोबरं आपल्याला हलकंसं गरम होईपर्यंत परतून घ्यायचंय. एखादा मिनिट मी खोबरं परतून घेतलं, हलकंसं गरम झालंय. आता यामध्ये बाकीचे मसाले घालू. पांढरे तीळ, धने आणि जिरे, सोबतच घालायचा घेतलेला संपूर्ण खडा मसाला. आता गॅस मध्यम ठेवूनच हे सर्व मसाले खमंग वास येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. लक्षात घ्या, गॅस खूप मोठा ठेवू नका, नाहीतर मसाले करपतील आणि कटाला सुद्धा करपट वास येतो किंवा तो खात असताना किंवा कट खात असताना मसाला खरबरीत जाणवतो. साधारण 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवरती मसाला परतून घेतला, छान खमंग वास येतोय. आता हा संपूर्ण मसाला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि पूर्णपणे गार करून घ्यायचा आहे. आता हे कोरडे मसाले गार होत आहेत तोवर यासाठी लागणारं ओलं वाटण करून घेऊ. सारख्याच कढईमध्ये इथं मी 4 टीस्पून म्हणजे 4 चमचे इथं तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. सोबतच आलं आणि लसूण सुद्धा घालू आणि कांदा थोडा लालसर होईपर्यंत याला परतून घ्यायचा आहे. गॅस खूप बारीक ठेवू नका, नाहीतर कांदा व्यवस्थित भाजला जाणार नाही. आणि जर गॅस मोठा ठेवला तर कांदा वरून पटकन लालसर दिसतो पण आतून कच्चा राहतो. त्यामुळे गॅस मध्यम ठेवून कांदा थोडासा लालसर किंवा तांबूस होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनिटं झाली, कांदा मी परतून घेतला, थोडासा सॉफ्ट होऊन हलकासा लालसर रंग आलेला आहे. आता यामध्ये टोमॅटो घालूयात आणि टोमॅटो छान मऊसूत होईपर्यंत याला परतून घेऊ. पुन्हा एक 2-3 मिनिटं हाताने मॅश करत मी टोमॅटो परतून घेतला, छान मऊसूत झालेला आहे. कांदा टोमॅटोचं वाटण छान लालसर रंगावरती परतून झालेलं आहे. आता याला सुद्धा पूर्णपणे गार करून घेऊ. भाजून घेतलेला संपूर्ण मसाला गार होतोय तोवर आपण वड्यासाठी लागणारं जे वरचं आवरण आहे बेसनच्या पिठाचं त्याचं बॅटर तयार करून घेऊ. 0.75 कप बेसनचं पीठ घेतलंय. पीठ घेताना चांगलं बारीक दळलेलंच घ्यायचंय. यासोबतच पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा ओवा आणि चवीनुसार मीठ लागेल. बॅटर तयार करण्यासाठी इथं अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. आता जे बेसनचं पीठ आपण घेतले ते संपूर्ण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊ. यामध्ये घालायचे हळद, ओवा. ओवा हातावरती थोडासा चुरून घेतलात आणि मग घातला तरी चालेल. चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि हे कोरडे चिन्ह सुरुवातीला एक जीव असे मिसळून घ्यायचे आहेत. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पण पाणी घालत असताना सगळं एकदम नाही घालायचं, अगदी थोडं थोडं घालायचं आहे आणि याला व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. गरज लागेल तसं थोडं थोडं पाणी यामध्ये ॲड करायचं. बॅटर तयार करत असताना या पिठाची एकही गुठळी राहणार नाही, इतकं स्मूथ असं हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. वडे तयार करण्यासाठी लागणारं हे बॅटर खूप सैलसर किंवा खूप घट्ट अजिबात भिजवायचं नाही. पीठ जर खूप सैलसर बनवलं तर वड्यावरती बेसनच्या पिठाचं कोटिंग व्यवस्थित येणार नाही.
आणि जर खूप घट्ट भिजवलं तर वड्याच्या वरचं आवरण बेसनच्या पिठाचं जे तयार होतं ते खूप जाडसर तयार होतं आणि वडे खायला तरीसुद्धा चांगले लागत नाहीत. तर हे पहा, अगदी थोडं थोडं पाणी घालत मी हे पीठ भिजवून घेतलं. एवढं पीठ भिजवण्यासाठी मला अर्धा कपला 2 ते 3 चमचे पाणी कमी लागलं. खूप सैलसर नाही किंवा खूप घट्ट नाही असं हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. एक अंदाज म्हणून सांगते, तुम्हाला पाणी थोडंफार कमी जास्त लागू शकतं, पण पिठाची कन्सिस्टन्सी ही अशी मध्यम असावी. पीठ भिजवून तयार झालेलं आहे, याला थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि जे मसाले आपण भाजून घेतले होते ते गार झालेले आहेत, त्याचं वाटण तयार करून घेऊ. सुरुवातीला कोरडे जिन्नस मी मिक्सरमध्ये पाणी न घालता वाटून घेतले, त्याची छान पावडर तयार झाली. आता यामध्ये कांदा टोमॅटोचं वाटण घालायचं आहे आणि याला सुद्धा मिक्सरमधून स्मूथ असं बारीक तळून घ्यायचं आहे. गरज वाटलं तर 2-3 चमचे पाणी तुम्ही वापरलं तरी चालेल. वाटण आपलं तयार करून झालेलं आहे. कट फोडणी देऊयात. आता आपण कोल्हापुरी कटवडा बनवतोय, तर यासाठी का तयार केलेला कट हा खूप तर्रीदार असतो, तिखट असतो, याच्यामध्ये भरपूर मिरची पावडर वापरली असते असं अजिबात नाही. कोणत्याही प्रकारची मिरची पावडर यामध्ये वापरली जात नाही. फक्त कोल्हापुरी कांदा लसूण चटणी यामध्ये वापरली जाते, त्यामुळे रंगही सुरेख येतो आणि कट सुद्धा खायला अप्रतिम चवीचा असा लागतो. सुरुवात करूया. कट बनवण्यासाठी इथे तयार करून घेतलेलं वाटण मी एका वाटीमध्ये काढून घेतले. यासोबत लागेल 2 ते 3 मोठे चमचे घरगुती कांदा लसूण चटणी, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि पाव कप तेल. मसाले ज्या कढईमध्ये भाजून घेतले त्याच कढईमध्ये इथं मी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घेऊ. कटवडा बनवतोय तर त्यासाठी इथं मी पाव कप तेल वापरले. तेलाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की तेलाचं टेम्परेचर चेक करण्यासाठी अगदी चिमूटभर जिरे घातले, पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. यामध्ये लगेचच तयार करून घेतलेलं संपूर्ण वाटण घालू. आता गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि हे संपूर्ण वाटण या तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. तयार वाटण तेलामध्ये मिसळून घ्यायचं आणि कडेने तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. मसाले आपण चांगले भाजले होते त्यामुळे पटकन कडेने तेल सुटतं, मसाले व्यवस्थित भाजले जातात. 1-1.5 मिनिटं मसाले परतून घेतले, कडेने तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये पावडर मसाले घालू. 3 मोठे चमचे घरगुती कांदा लसूण चटणी. कांदा लसूण मसाल्याचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त केलं तरी चालेल. अर्धा चमचा हळद आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि पुन्हा हे मसाले आपल्याला मिनिटभर चांगले परतून घ्यायचे आहेत. मसाले थोडेसे परतून घेतले ना की याचा कच्चेपणाचा वास निघून जातो आणि तरी सुद्धा खूप सुंदर येते. वाटण बघा कडेने पुन्हा तेल सोडायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे गरम करून घेतलेलं पाणी. कट तुम्हाला किती पातळ किंवा घट्टसर हवं आहे त्यानुसार यामध्ये पाणी ॲडजस्ट केलं तरी चालेल. इथं मी 2 कप पाणी गरम करून घेतलेलं आहे. थोडं थोडं करून संपूर्ण पाणी मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता पाणी तुम्ही किती घातलं किंवा हा कट तुम्ही किती करताय त्याच्या अंदाजानुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घालत असताना लक्षात ठेवा, आपण बटाटा वडा जो केलेला आहे त्याच्या भाजीमध्ये सुद्धा मीठ आहे आणि जे वरचं आवरण आहे त्यामध्ये सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे.
ज्या वाटीमध्ये मी मसाला काढून ठेवला होता त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते सुद्धा यामध्ये घातलेलं आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आहे आणि याला एक चांगली उकळी काढायची आहे. कटाला उकळी आल्यानंतर गॅस मध्यम करायचा आणि 2-3 मिनिटं याला छान शिजत ठेवायचं आहे. 2 ते 3 मिनिटं कट मध्यम आचेवरती छान असा उकळून घेतलेला आहे, शिजवून घेतलेला आहे. आता गॅस बंद करूयात. आत्ता जर तुम्ही पाहिलं तर यावरती तुम्हाला खूप सारा फेस दिसत असेल, कारण आत्ताच उकळी आलेली आहे. उकळी जर जशी शांत होईल किंवा ह्या कट जसा नॉर्मल होईल तसं यावरचा कट तुम्हाला दिसू लागेल. हे पहा, काय सुरेख कट आलेला आहे आणि वरती कटच लालसर नाही तर आतला मसाला सुद्धा छान लालसर दिसतोय, अजिबात पांढरा दिसत नाहीये. त्यामुळे या पद्धतीनं कोल्हापुरी कट नक्की करून बघा, खायला अतिशय रुचकर लागतो. वरून मी थोडीशी पुन्हा कोथिंबीर घातलेली आहे. तयार झाला आपला कोल्हापुरी कट. पाहिलं तुम्ही, आपण कट फोडणी घातलेला आहे. याच्यामध्ये आपण कोणतीही मिरची पावडर वापरली नाही किंवा कोणताही रंग वापरलेला नाहीये, तरी सुद्धा कट अतिशय सुंदर सुरेख असा दिसतोय. खायला म्हणाल तर खूप झणझणीत असा नाही लागत, अगदी चविष्ट चवदार असा लागतो. चला, कट आपला तयार झाला, याला थोडा वेळ बाजूला ठेवूयात. आणि तयार करून घेतलेली बटाट्याची भाजी सुद्धा गार झालेली आहे. आता याचे गोळे तयार करून घेऊ. कोल्हापुरी कटवडा म्हणा किंवा कोल्हापुरी वडा म्हणा, याचे जे वडे असतात ते थोडे मोठे मोठे असे असतात. एवढ्या मिश्रणाचे जर वडे करायचं म्हटलं तर 3 वडे तयार होतात, पण आज इथं मात्र मी मध्यम आकाराचे 4 वडे तयार करून घेतलेले आहेत किंवा 4 गोळे तयार करून घेतलेले आहेत. वडे बनवण्यासाठी गोळे तयार करताना थोडे चपटे असेच करायचे आहेत. आपल्या इथं बेसनचं पीठ सुद्धा चांगलं भिजलेलं आहे, छान फुललेलं आहे. आता काय करायचंय, वडे तळण्यासाठी इथं कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलंय. यामधील अर्धा चमचा तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं हे आपण या पिठावरती ओतून घ्यायचंय आणि चांगलं एकजीव मिसळून घ्यायचं. म्हणजे वडे ना असं थोडंसं तेलाचं मोहन यामध्ये घातलं ना की खाण्याचा सोडा न घालता सुद्धा वडे छान खुसखुशीत आणि छान कुरकुरीत असे तयार होतात आणि तेल सुद्धा खूप जास्त शोषून घेत नाहीत. तयार भाजीचा गोळा जो आपण तयार करून घेतलाय तो बॅटरमध्ये असा चांगला घोळवून घ्यायचा आहे आणि आपण वडे तळून घ्यायचे आहेत. वडे तळण्यासाठी तेल चांगलं गरम असावं, खूप कडकडीत नको किंवा कोमट सुद्धा नको, मध्यम तेल गरम असावं. यामध्ये वडे सोडून घ्यायचे. एका वेळी कढईमध्ये जितके वडे बसतील तितके वडे यामध्ये सोडायचे. गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि वडे दोन्ही बाजूने एकसारख्या रंगावरती तळून घ्यायचे. इथे मी पहिल्या बॅचचे 2 वडे तळून घेतलेले आहेत. हलक्या सोनेरी रंगावरती वडे तळून घेतलेत. तुम्हाला जर लालसर किंवा थोडे कुरकुरीत हवे असतील तर एखादा मिनिट आणखी तळून घेतलं तरी चालेल. आता याच पद्धतीने उरलेले वडे सुद्धा तळून घेऊ. चारही वडे इथे मी तळून घेतलेले आहेत. आज आपण इथे 4 प्लेट कटवडा बनवतोय. एका प्लेटमध्ये एक वडा या पद्धतीने सर्व करणार आहोत. कट तयार आहे, वडे तयार करून झालेत, पटकन थाळी सर्व करूयात.
कटवडाची प्लेट सर्व करत असताना सर्वात आधी पहिल्यांदा कट घालायचा आहे, यावरती वडा ठेवायचा, पुन्हा यावरती थोडासा कट घालायचा आहे, बारीक चिरलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि यासोबत आपण ब्रेडची स्लाइस सर्व करतोय. खरं तर कोल्हापुरात यासोबत पेटीपाव सर्व केला जातो किंवा कधी कधी पाव किंवा ब्रेड न देता फक्त कट वडा आणि बारीक चिरलेला कांदा अशीच प्लेट सर्व केली जाते. पण आज इथं आपण ब्रेडची स्लाइस कटवड्याच्या प्लेटमध्ये सर्व केलेली आहे. तुम्हाला जसं आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही ही प्लेट सर्व केली तरी चालेल. तयार झाला आपला कोल्हापुरी कटवडा. तुम्ही सुद्धा या पद्धतीने कोल्हापुरी कटवडा घरी करून बघा, खाऊन बघा, मला कमेंट्स करून कळवत राहा. पुन्हा भेटूया तशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.